नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. डोनाल्ड ट्रम्प यांनी H-1B व्हिसाची जे शुल्क आहे ते अचानक जवळपास 12-13 पट वाढवलं. म्हणजे 2,000 ते 5,000 डॉलर ज्याला लागायची त्याला आता 1 लाख डॉलर द्यावे लागतील असा तो विषय आहे. आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीनं सगळा गदारोळ उठलेला आहे, आपल्याकडे एक फार मोठी लॉबी, आम्ही आधीपासून असं म्हणत आलेलो की त्यांनी 2014च्या निवडणुकीचाच निकाल अजून पचवलेला नाही. त्यांना कायमस्वरूपी प्रत्येक गोष्टीत मोदीच्या नावाने शिव्या घालायच्या. आमचं म्हणणं आहे की जी वस्तुस्थिती आहे त्याच्या पद्धतीनं तुम्ही बोला ना, तर ते तुम्ही जे काय म्हणता ते काळावरती खरं ठरेल आणि लोकांना ते पटेल तरी. आत्ताची तुम्हाला मी गोष्ट सांगतो. मोदी सरकारने जेव्हा startup India, make in India, made in India हे सगळं सुरू जेव्हा केलं, मेक इन इंडिया म्हणजे या ठिकाणी करा, हे सगळी पावलं आधीच उचललेली होती. त्यावेळेस या सगळ्या लोकांनी शिव्या घातल्या होत्या की आपल्याकडे अशा पद्धतीचे तंत्रज्ञ कुठे आहेत आणि कुठल्या कंपन्या तयार होतील. हे सगळी नकारात्मक मानसिकता जेव्हा स्टार्टअप इंडिया असो किंवा मेक इन इंडिया असो, ह्या सगळ्या बाबतीमध्ये मोदी सरकारच्या गेल्या 5 वर्षातलं म्हणतो मी, पहिल्या टर्ममधलं नाही म्हणत, दुसऱ्या म्हणजे साधारणतः 1919 2019च्या नंतरचं. आता काय परिस्थिती आली, जर ही शुल्कामध्ये एवढी मोठी वाढ केलेली असेल तर जे काही मोजके अगदीच एक्सपर्ट लोक आहेत त्यांची गरजच आहे, त्यांना वाटेल त्या किमती देऊन परदेशी कंपन्या घेतील. आता प्रश्न कोणाचा निर्माण झाला? बाकीचे त्याच्यानंतरचे तुलनेने सर्वसामान्य असलेले पण हायर ग्रेडचे जे सगळे जॉब असतील त्यांना तुलनेनं तिथे जाता येणार नाही. आता मग ते कुठे राहतील? मग ते भारतात राहतील. मग आता आला ना तो विषय पुन्हा. जर मोदींनी ह्यापूर्वीच मेक इन इंडिया आणि स्टार्टअप इंडियाची पावलं उचलली नसती तर आत्ता जी ही समस्या आपल्याला तोंड द्यावी लागते की हे फार मोठ्या प्रमाणामध्ये उच्च शिक्षित तंत्रज्ञ जे आहेत त्यांना आता तिकडे जाणं शक्य नाही त्या बाकीच्या अडचणीमुळं. त्या आपोआपच त्यांना इथे सामावून घेण्यासाठी निदान एक वातावरण तरी तयार झालं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांना ही जी बोंब वाटते की कसं मोदीला चपराकी आणि कसं मोदी बाजूला ठेवायच्यामध्ये प्रत्येक वेळी मोदी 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 करत बसायची गरज नाही. अमेरिकेचा विचार करा. अमेरिकेमधले ज्या कंपन्यांना हे तंत्रज्ञ एक तर त्यांच्या कामाची खात्री होती, त्यांच्या प्रतिभेची, त्यांच्या कौशल्याची खात्री होती, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुलनेनं कमी पैशात ते काम करू शकत होते, करतात तिथे. त्यापेक्षा त्यांना आता त्यांचेच लेबर घेणं, त्यांचेच कामगार घेणं, त्यांचेच अशा पद्धतीचे तंत्रज्ञ घेणं त्यांना ह्यांना वाटते सोपं आहे, पण त्यांना ते अवघड होतं ना, अवघड आहे ना. एक तर उच्च शिक्षितांची तेवढं प्रमाण प्रत्यक्ष अमेरिकेत नाहीये.
व्यावसायिक पातळीवरती 10वी 12वी आपल्या भाषेत झाल्याच्या नंतर म्हणजे 17-18 वर्षाचा पोरगा झाला की तो कायद्यानं सज्ञान झाला आणि तो सुटा होतो ना, आपलं आपलं काय करायचं तर करतो, तो बापावर अवलंबून नसतो. त्याच्यामुळे आपल्याकडं सरधोपट सगळे जे बापाच्या जीवावर शिकायला मिळते म्हणून वाटेल तेवढं शिकणारे, हुशार सोडून द्या, तुलनेनं सामान्य असलेले पण, तर हा वर्ग तिथे नाहीये. बाप त्याला लात मारून घरातून बाहेर काढून टाकतो किंवा तो पोटा बाहेर निघून जातो किंवा मी आता सज्ञान झालो म्हणतो मी माझा निर्णय घेतो. असा जो तिथला व्यावहारिक पातळीवरती छोटं मोठं काहीतरी काम करून आपलं आपलं पोट पाणी भरणारा चांगल्या पद्धतीचा मजूरच म्हणूयात आपण, सर्वसामान्यपेक्षा चांगला मजूर म्हणूयात, तो उच्च शिक्षित नाहीये. अमेरिकेमध्ये असा अमेरिकेत काय युरोपमध्ये सुद्धा असं झालेलं आहे की फार मोठ्या प्रमाणातला असा एक वर्ग तयार झालेला आहे की जो स्वतंत्र आहे, त्याला काहीतरी थोडंफार कमवायचे, थोडंफार शिकायचे, त्यात जमल तेवढं करायचं. या सगळ्या ह्याच्यामध्ये उच्च शिक्षण ज्याला म्हणतो ते त्याला शक्य नाही. त्याच्यामुळे त्यांना उच्च शिक्षित कामगार मिळणे, तंत्रज्ञ मिळणे त्यांना त्यांच्याकडे अवघड आहे. त्यांना इकडचेच घ्यावे लागणार, मग जास्त पैसे मोजावे लागणार, ह्याचं पुन्हा ताण येणार प्रत्यक्ष त्या कंपन्यांवरतीच. किंवा आता उलटं समजा तुम्हाला भारतातून, आपण भारतापुरताच विचार करूया, जगभरातल्या बाकीचे देश आणि अमेरिकेचं बाजूला ठेवूयात, भारतातून त्या ठिकाणी उच्च शिक्षित तंत्रज्ञ जे आहेत ते जाणार नाहीत, त्यांना इथंच ठेवावं लागणार. एक तर त्या कंपन्या इथं आणावं लागणार किंवा त्यांच्यासाठीचं आउटसोर्सिंग करून ते कामं ऑनलाईन इथून घ्यावे लागणार. या सगळ्याची किंमत मोजणार कोण? तर त्या कंपन्या, आणि आपोआपच त्यांचं ते प्रॉडक्ट, आणि म्हणून आपोआपच अमेरिकेतला ग्राहक. तुम्ही एक घोळ लक्षात घ्या याच्यातला काय होऊन बसलेला आहे तो. मी तुम्हाला अजून थोडंसं सोपं करून सांगतो, त्याच्यामधले फार आकडेवारी त्याच्यामध्ये न जाता. कोरोनाच्या काळामध्ये जे बाहेरचे सगळे मजूर होते जे मोठ्या प्रमाणात वापस गेले आणि खळखट्याकची भाषा राज ठाकरे जेव्हा करायचे मुंबई त्या पट्ट्यामध्ये बाहेरच्या मजुरांच्या बाबतीत सगळे उद्योग जगत चिडलं त्यांच्यावरती. त्यांना त्यांनी खडसावून सांगितलं की येथून पुढे तुम्ही अशी भाषा कराल तर आमच्या कारखान्यांना मजूर मिळणार नाहीत, कारण की तुम्ही ज्या मराठी मराठी मराठीचं तुणतुणं वाजवता ते मराठी मजूर, ते मराठी कामगार, ते मराठी तंत्रज्ञ या पद्धतीनं या पैशावर काम करायला तयार नाहीत. आपल्याकडची बॉम्बे मुंबई पुण्या पट्ट्यातली फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारमधून मजूर आले आणि त्यांच्या नावानं बोंबा मारताना तुम्ही हे लक्षात घ्या की इकडं त्या पद्धतीनं काम करणारे, तितक्या पैशावर काम करणारे मजूर उद्योग जगताला मिळत नाहीयेत, म्हणून त्यांनी त्यांना तिकडं बोलून घेतलेलं आहे. आणि समजा जर ते नाही दिलं तर तितक्या कमी पैशामध्ये आणि एका विशिष्ट खात्रीनं काम होण्याची जी हमी आहे ती न झाली तर त्याचा परिणाम पुन्हा कशावरती पडतो? तर त्या छोट्या मोठ्या उद्योगावर, दुकानावरती, व्यापाऱ्यावरती पडतो. आणि मग त्याचं पुन्हा कोणाला भोगावं लागतं? तर ग्राहकाला भोगावं लागतं पुन्हा.
म्हणजे तुमच्याकडे काम करणारा, कमी पैशाचा कामाची हमी देणारा, कुठल्या अटी न घालणारा बिहारमधला मजूर ही तुमची गरज आहे. त्याची तर आहेच आहे पोटपाण्याची गरज म्हणून. मग त्याच्या विरोधामध्ये बोंब करून किंवा उत्तर आणि दक्षिण असा वाद करत असताना उत्तरेतले लोक कसे येतात आणि पाणीपुरी आमच्याकडे, अरे तुमच्याकडचा माणूस पाणीपुरी नाही विकत ना. सर्वसामान्य ग्राहकाला रस्त्यावरती गाडा लावून जी पाणीपुरी विशिष्ट किमतीमध्ये मिळते ती हवी आहे. ही मेहनत करायला जर राजस्थानचा किंवा बिहारचा मजूर तयार असेल, तो छोटासा उद्योग, तो छोटासा व्यापारी तयार असेल, तर ती तुमची गरज आहे ना. त्याची तर आहेच आहे, पण तुमची गरज आहे ना. उद्या जर तुम्ही त्याला उद्या आम्ही ठरवलं की आता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये इथे पाणीपुरी गाडीवाले जे राजस्थानी त्यांना हाकलून द्यायचं, 5 मिनिटासाठी गृहीत धरा की गेले सगळे बाहेर. आता ज्या ग्राहकाला पाणीपुरी खायची त्यानं काय करावं? त्या पर्याय म्हणून त्याला तुमच्याकडचा पाणीपुरीवाला, मराठी पाणीपुरीवाला त्या पद्धतीची सर्व्हिस सेवा द्यायला तयार आहे का? मिठाईचे दुकानं फार मोठ्या प्रमाणात ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये राजस्थानी मारवाडी लोकांनी उभारलेली आहेत. त्यांनी ज्या पद्धतीची व्हरायटी अगदी बंगाली मिठाईपासून सगळे जे त्यांनी ठेवलेली ती ठेवायला आमच्याकडचा तथाकथित मराठी हलवाई तयार आहे का? आत्ता अमेरिकेमध्ये जे काही घडलं त्याच्या पाठीमागं फार मोठ्या प्रमाणातला तोटा त्यांनाही भोगावा लागेल. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या निमित्तानं ही जी संधी आता निर्माण झालेली आहे, आपले जे उच्चपदस्थ उच्च शिक्षित असे जे सगळे तंत्रज्ञ आहेत ते जर भारतात राहतील तर त्याचा फायदा भारतातल्या कंपन्या होईल किंवा त्या कंपन्या इथं आल्याच्या नंतर त्याला जोडून जे बाकीचे पण व्यवसाय उभे राहतील त्याच्यामुळे बाकीची रोजगारमध्ये वाढ होईल. म्हणजे ही इष्टापत्ती आहे. अमेरिकेनं अशा पद्धतीचे निर्बंध लादल्याचा एक फायदा असं, मैं चाहता भी यही था वो बेवफा निकले, उसे समझने का कोई तो सिलसिला निकले, असं जिथं शेर आहे ना तसं आहे ते. डोनाल्ड ट्रम्प सारख्या मैं चाहता भी यही था वो बेवफा निकले सारख्या काय म्हणता येईल त्याला उठवळ आणि मूर्ख असलेल्या अशा राज्यकर्त्यांनी जर असा निर्णय घेतलेला असेल तर त्याचा एका अर्थाने फायदा हे आपले तंत्रज्ञ भारतात राहण्यात आणि त्याच्या अनुषंगानं त्या निमित्तानं बाकीचा रोजगार वाढीमध्ये तुम्हाला झालेला दिसून येईल. त्याच्यावरची उसंतवाणी. H1 visa शुल्क महागले, शस्त्र उगारले विरोधात. ट्रम्प तात्यांची ही खेळी खोडसाळ बदलेल चाल उद्योगाची. देशी राहतील आता प्रज्ञावंत संधी त्या अनंत निर्मितील. बदलेल आता कंपनी धोरण आर्थिक कारण सांगुनिया. इथेच राहून जगाला चालवू विश्वाचा हलवू उद्योगतो. किती झाका तरी उगवतो सूर्य प्रज्ञा आणि धैर्य झळाळते. कांत म्हणे तरू फुटतो जोमाने, घाव कुऱ्हाडीने घाला किती, घाव कुऱ्हाडीने घाला किती.
डोनाल्ड ट्रम्प यांनी ही जी शुल्कवाढीची कुऱ्हाड उगारलेली आहे आणि सपासप ज्या आमच्या फांद्या छाटून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, मला खात्री आहे भारतीय तंत्रज्ञ, उच्च पदस्थ, उच्च शिक्षित असे जे लोक आहेत त्याच्यातले ज्यांना अगदीच एक्सेप्शनल अपवादात्मक असतील त्यांना वाटेल ती किंमत देऊन बाहेरच्या कंपन्या घेऊन जातील, ती गोष्ट वेगळी. पण बहुतांश लोकांना जर इतक्या वाढलेल्या शुल्कामुळे तिथं जाणं शक्य होत नसेल, त्याचा उलटा फायदा असा होईल की ते भारतात राहतील. प्रतिभावंत कुठल्याही ठिकाणी राहिलं तर तो जास्त काही निर्मिती करतो स्वतःच्या शिवाय इतरांच्यासाठी सुद्धा. याचा एक फायदा भारताला होईल आणि तसंही त्यांना ह्याचा फायदा घेऊन, या परिस्थितीचा फायदा घेऊन आपल्याला आपल्या देशामध्ये काही करायची त्यांची जी थोडीफार मानसिकता होती पण ती परिस्थितीनुसार दबून राहिली होती, त्याला पण चालना मिळेल. त्याच्यामुळे मला H-1B व्हिसाची वाढलेली शुल्क म्हणजे ही जी शुल्क वाढ आहे ती आपत्ती नसून इष्टापत्ती आहे, ती एक संधी आहे. यापूर्वीसुद्धा जेव्हा जेव्हा प्रतिबंध घातल्या गेले त्या त्या प्रत्येक वेळी भारतीय माणूस त्या पद्धतीनं त्याचं प्रतिभा, त्याची प्रज्ञा, त्याचं धैर्य, त्याचं शौर्य सगळं झळाळून वरती आलेलं आहे. याही परिस्थितीवरती मात करून आपण खूप काही चांगलं तयार करू. आणि यासाठी म्हणून मेक इन इंडिया किंवा स्टार्टअप सारख्या ज्या गोष्टी यापूर्वी सुरू झालेल्या होत्या त्याच्यासाठी तरी ह्या ज्या बदमाशांना आता टीका करायची त्यांनी त्याच्यासाठी तरी मोदींना धन्यवाद द्या, किंवा जेव्हा त्यांनी मोदीला तेव्हा टीका केली होती आता तरी धन्यवाद द्या. दोन्हीपैकी दोन्हीवरती टीका करायचा दुटप्पीपणा सोडून द्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.